ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटकमधील सराईत गुन्हेगारास घरपोडी चोरीचे मुद्देमालासह मिरज पोलिसांकडून अटक. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या आदेशानुसार मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने घरफोडी, मोबाईल चोरीचे गुन्हे याचा तपास करत होते.
मिरजेतील लोणार गल्ली येथे काही दिवसापूर्वी घराची कडी तोडून चोरी केल्याचा प्रकार घडला होता. यामध्ये लॅपटॉप आणि मोबाईल चोरीला गेला होता. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेने विविध ठिकाणी तपास केला असता त्यांना गोपनीय माहितीद्वारे मिरज स्टँड जवळील म्हैसाळ रोडवरती एक इसम बॅग घेऊन फिरत असल्याचे समजताच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्या इसमाची बॅग तपासली असता त्यामध्ये एक लॅपटॉप आणि 4 मोबाईल आढळून आले. या इसमास पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. या इसमाचे नाव कुमार बिराप्पा बेक्केरी, वय 29, राहणार आनीबाई कुडी, रायबाग असा असून रायबाग पोलीस ठाणे हद्दीत पिक पॉकेटिंग करून चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झाल्याने त्याला अटक केली आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 82/24 भादवी कलम 457 380 प्रमाणे दिनांक 5/3/24 रोजी दाखल केला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये एक लॅपटॉप व 4 मोबाईल गेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान संशयित इसम कुमार बिराप्पा बेकरी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लॅपटॉप व 4 मोबाईल हस्तगत केलेले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम तसेच DYSP Gilda sir, DYSP Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाचे प्रमुख विक्रम पाटील व त्यांच्या टीमने केलेले आहे. धन्यवाद.
तर त्याच्याकडून एक लॅपटॉप आणि 4 मोबाईल हस्तगत केले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.